तुम्ही उपवास करता पण तरीही थकवा येतो, डोके दुखते किंवा वजन वाढते, मग कदाचित उपवासाची योग्य पद्धत तुम्हाला माहिती नाही. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे तीन मोठ्या चुका ज्या नव्वद टक्के लोक करतात. नमस्कार माऊलींनो, आज आपण जाणून घेणार आहोत उपवास कसा करावा, काय खावे, काय टाळावे आणि उपवासाचे खरे फायदे काय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहूयात आपण उपवास म्हणजे काय. उपवास म्हणजे फक्त न खाणे नाही, शरीर आणि मन शुद्धीकरण, धार्मिक आणि आरोग्यदायी महत्त्व, पचन संस्थेला विश्रांती. खरा फायदा मिळवण्यासाठी पुढचा भाग खूप महत्त्वाचा आहे. दुसरं म्हणजे उपवासाला काय खावे बरं? पहिलं म्हणजे फळे, पण ती कोणती कोणती? केळी, सफरचंद, डाळिंब. त्यानंतर दूध व दुग्धजन्य पदार्थ सुद्धा खावेत. दूध, ताक, दही हे देखील खावं. त्यानंतर सुकामेवा, यामध्ये बदाम, खजूर, अक्रोड. यानंतर उपवासाचे पदार्थ साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे, शेंगदाणे लाडू तरी चालतील. यानंतर महत्त्वाचं म्हणजे भरपूर पाणी प्या. पण थांबा, हे खाल्ले तरी काही लोकांना फायदा होत नाही, कारण ते ही चूक करतात. पाहूयात आपण काय काय टाळलं पाहिजे ते. जास्त तळलेले पदार्थ, त्यानंतर जास्त साखरेचे पदार्थ, जास्त चहा किंवा कॉफी हे टाळा. जास्त मीठ असलेले पदार्थ, दिवसभर उपाशी राहणे हे नाही केलं पाहिजे. आता सांगते सर्वात महत्त्वाचा नियम जो बहुतेक लोकांना माहीत नसतो. पाहूयात आपण उपवासाचे नियम. मन शांत ठेवा, राग टाळा, सात्विक विचार करा, जास्त पाणी प्या आणि वेळेवर खा. याचे फायदे काय काय होतात पाहूयात आपण. शरीर डिटॉक्स होते, वजन नियंत्रणात राहते, मन शांत होते आणि पचनक्रियाही सुधारते. जर तुम्हाला उपवासाचा खरा लाभ घ्यायचा असेल तर हे नियम नक्की पाळा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये लिहा तुम्ही कोणत्या दिवशी उपवास करता ते.